तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे आज आहे माहेरी, तर आज येणार आहे माहेरचा ब्लॉग. तर पाहू शकताय इथे ना ह्याच्या बाजूला आहे ना इथे हे पहा ही गाजरं लावलेली आहेत. तर गाजरं पाहू शकताय. तर ही ना गुरांची खायची गाजरं आहेत. आणि हा हे पहा सगळ्या अशा मोहऱ्या आहेत ह्या बाजूला बघा मस्त. आता वाळल्या, आता त्या वाळल्या का काढून घ्यायच्या आणि त्याच्या अशा हे बांधायच्या जुड्या आणि मग त्या अशा आहेत ना बांधून आहे ना थोड्या वाळून द्यायच्या, मग अशा धोपटायच्या, मग त्या बरोबर हे होतात. तर चला, तर हे पाहत आहे ना इकडं छान असं आता विहीर इकडं आलो आहे आम्ही. आणि विहिरीवर आहे ना इथं कपडे वगैरे धुतली जातात. आहे खूप जुन्या बोरीचं झाडावर काही झाडाची खूप छान अशी बोरं पडायची, आता काही मिळत नाही. आणि थोड्याशा माहेरच्या आठवणी लगेच हे होतात तिकडं आलं का. तर चला है ना, आता इकडे आहेत ना हे पा ह्या पोरींचं चाललंय इथं कपडे धुवायचं काम. हे बघा कपडे धुतात ते छान
ताई बाई बाजूला बर का. ताई ठीक आहे नाही काय?
है ना. तर विहिरीवर असेच कपडे धुवायला ना लय मज्जा यायची, लय आम्ही लहानपणी असे कपडे धुतलेले. पहा हे पाणी, हे पा हम्म हे पा है ना,
ताई जाणार का तिकडं?
हे पा मस्त पाणी चाललंय. कपडे निघतात का नाही काय माहित नाही, पण पोरीने लावलाय रट्टा धुवायचा. स्वच्छ असे कपडे निघाले पाहिजेत.
ताई ताई फटकीन बघ मी.
तर पा असा परिसर छान वाटतोय है ना. मल्हार बघा, मल्हारला लागलं, मल्हारला पाणी फक्त खेळायला मिळालं पाहिजे है ना. तर चला.
हाय फ्रेंड्स, तर आज आपला माहेरचा ब्लॉग असणार आहे. आणि पहा आता इथे ना माझी चुलती आहे, तर त्यांच्या आहे ना अशा म्हणजे त्यांना म्हटलं मला दोन भाकरी करून दे, तेव्हा मी त्या करून देत होते. तर आवाज थोडासा वेगळा आहे, मला सर्दी झालेली आहे. तर पहा ना जुन्या काळची म्हणजे घरं वगैरे किती हे. तर आहे ना हा इथे ना पहिलं आधी ना इथे गुरं वगैरे बांधली जायची जुन्या खूप जुन्या काळी. पण त्यानंतर आहे ना आता इथं थोडंसं इकडं चूल वगैरे करून बाकीची गुरं वगैरेंना गोठा बनवलेला आहे. पण चला आता इथं चूल वगैरे असल्यामुळे ह्याच घरामध्ये जेवण वगैरे बनवलं जातं. तर धान्याची पोती बिती शेतकरी असले ना का तुम्हाला हे नक्कीच पाहायला मिळणार. तर दिले मी इथं त्यांच्या दोन भाकरी करून. आणि त्यानंतर आमच्या वहिनीने पहा असे हे बनवले होते मंचुरियन. तर त्या म्हटले या जेवायला, थोडंसं खा. तर तिथं खाल्लं.
मंचुरियन तर त्याच्याबरोबर सूप आणि मंचुरियन छान लागतात ते मस्त. मी तर मला म्हणजे इतकं काही आवड नाही आहे ह्याची, पण छान लागतात असे गरम गरम वगैरे खायला मस्त झाले होते. तर खाल्ले मी. मल्हारला पण इतके काही साऊ म्हणजे जे साऊथ आणि जे बाकीचे आयटम असतात चायनीज तर ते जास्त काही आम्हाला आवडत नाही, पण हे गरम वगैरे खाण्यासाठी मस्त आहे, छान लागले. तर सॉसबरोबर तर खूप छान लागत होते तसे खाण्यापेक्षा. आणि सर्दी झाल्यामुळे अजिबात तोंडाला हे नव्हती म्हणजे राहिलेली, तर छान वाटलं खाऊन. तर त्यानंतर आहे ना आता हे पाही ना अशी वळई आहे, म्हणजे जुनी आहे ना, ह्याला वळई म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते मला माहीत नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही वळ ही वळई आहे ना, ह्याच्यामध्ये पूर्णपणे असं आहे ना गुरांचं खाद्य साचवलं जातं आणि त्याला झाकून वगैरे ठेवतात अशा पद्धतीने. तर हे पहा इथे आहे ना मस्त आता पाटाला बघा ना, म्हणजे पाणी सोडलेलं आहे याला, शेतीला पाणी भरायचं काम चाललंय. तर पाटाने किती छान पाणी चाललंय पहा, मस्त एकदम ना छान आहे ना. तर प इथं ना हे भरायचं काम चाललंय. ते इथं गाजरं गाजरं म्हणजे गुरांची गाजरं आहेत ना ती आहे तिथे बघा, हे पहा हे भरून झालेली आहेत. तर ही गुरांची गाजरं आहेत ना, गुरांना दूध वाढीसाठी वगैरे खूप चांगली असतात, त्याच्यामुळे ही टाकतात. तर गावठी गाजर असं गुरं पण छान खातात, त्याचं असं मोठं गाजर असं तर ते कट क करून वगैरे देतात आणि पाला पण होतो. तर याचा असं दुहेरी फायदा आहे. तर तुम्हाला म्हणजे आता इथं शेती म्हटलं, मळा म्हटलं का गुरं आली, शेतीचंच खाद्य बऱ्यापैकी येतं. लोकं गहू बाजरी हे ह्या गोष्टी इकडे घेतल्या जातात आणि इकडे काही तांदूळ वगैरे पिकत नाही. तर हा माहेरचा ब्लॉग आहे. तर माहेर आहे पुण्यामध्येच आहे, आंबेगाव तालुक्यात. तर आहे ना पहा इथे ना येथे आता पहा ह्या अशा लगेच बांधायला अशा मस्त गौऱ्या थापून दिल्यात, म्हणजे तिथल्या तिथंच गौऱ्या पण लागतात चुलीसाठी वगैरे छान मस्त शेकायला. तर ह्या आहेत ना वाळलेल्या नाही आहेत अजून, ओल्या आहेत. तर ह्या काय करायच्या, थापायच्या आणि दोन तीन दिवस वाट बघायची आणि आणि वाळल्या ना का ह्या परत अशा पलटी मारायच्या. तर पलटी वगैरे मारून ठेवल्यात आणि मग नंतर कसा कलवड घालायचा, तर कलवडचा पण मी एक व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर आहे ना जवळच असं गाव आहे तिथून, तर गावामध्ये आम्ही आलो होतो साड्या पाहण्यासाठी. तर मुलचंदमध्ये साडी घेतलेली आहे मी, तुम्हाला ती नक्की दाखवते पुढे. तर पहा म्हशी वगैरे इथं बांधलेल्या आहेत. तर छान असं गुरांना खायला वगैरे टाकलेलं आहे कडबा वगैरे, तर खातात ते. आता शक्यतो कुट्टी निघाली कडबा कुट्टी, पण कडबा कुट्टीचे धोके पण तितकेच आहे. कारण काय झाले, आमचेच एक पाहुणे आहेत, त्यांना आहे ना त्या कुट्टी मशीनमध्ये आहे ना त्यांचा हात गेला आहे, तर अगदी पंजापासून आहे ना पूर्ण हात गेलेला आहे. तर सेफ्टी म्हणजे ज्यांना वापरायचं आहे त्यांनी खूप सेफ्टी वापरते, कारण खूपच त्याच्यापासून हे आहेत.
तर आहे ना त्यानंतर आता आम्ही चाललो इथे गावामध्ये. तर हा गावचा रस्ता आहे. तर हा आहे ना इकडे इकडच्या बाजूला ओढ आहे. तर ओढ्यामधून आहे ना इथं एकदा पावसाळा चालू झाला का पाणी चालू होतं, तर ते दिवाळीच्या नंतर एक महिनाभर ते पाणी चालूच असतं. तोपर्यंत कपडे वगैरे धुणे म्हणजे ह्या गोष्टी इथं केल्या जातात. कपडे वगैरे धुवायचीच मज्जाच असते. तर आत्ता पण आहे ना कॅनलला पाणी आल्यामुळे इथं पूर्ण असं पाणी निघाले आणि छान असं कपडे, गुरांचं, बाकीच्या पण गोष्टी होतात शेतीची वगैरे. तर पाण्याचा स्रोत असला ना की माणसाला पहा पाटाला किती फुल भरून मस्त पाट चाललाय. आता हे पाणी पूर्ण खालच्या पट्ट्यात जात आहे. तिकडं पाण्याची खूप अशी मोठ्या प्रमाणात टंचाई असते ना, त्यांना ते पाणी जातं. तर रस आता आम्ही गावामध्ये ना काही खरेदी करायची आहे. तर आलेली आहे संक्रांत. संक्रांतीसाठी हे पहा हे आम्ही घेतले. तर हे छान असे हे आहेत <coughs> सुगडी. तर दरवेळेस आहे ना मी आपली घरावर यायची तेच घ्यायची, पण आता आले होते गावात आणि मस्त भेटली. तर त्यांनी ना हा पंचवीस पंचवीस रुपयाला दिला. छान होती सुगडी, सगळ्या पाहू तशा प्रकारची होती. तर म्हटलं हे पॅकिंग आपल्याला नेता पण येईल छान. आणि ह्या माझ्या काकीने असे पाच घेतले आणि आम्ही दोन दोन घेतले. तर एक तुळशीला व्हायचा असतो आणि एक आपल्या स्वतःसाठी असतो. अशा अशा पद्धतीने घेतले जातात सुगडे. तर त्यानंतर भाजीपाला वगैरे खरेदी अशी सगळी झाली. त्या पहा ना इतकी मार्केटमध्ये गर्दी होती ना की बास रे बास, चालवत नव्हतं. काही वस्तू घ्यायची म्हटलं तरी खूप कठीण होतं. तर त्यानंतर आहे ना इथं हे पहा ना साचे रांगोळीचे खूप छान छान होते बरं का. तसे साचे खूप महाग आहेत, ते प्लॅस्टिकचे वगैरे घेतले तर ती एवढी हे पण नाही. तर हे साचे मला खूप आवडले. तर यातलं म्हटलं चला रोज तर मला रांगोळी काढावीच लागते, मग रांगोळीमध्ये वेळ जातो. म्हटलं चला असा छाप टाकला, वरून कलर भरले का मस्त रांगोळी होईल. तर एक गरीब महिला होती, म्हटलं चला मग तिच्याकडून घ्यावं. तर मी असे दोन चार प्रकारचे घेतले वेगवेगळे साचे. त्यानंतर तिथून पुढे लगेचच आम्ही ना एका भांड्याच्या दुकानात गेलो. तर संक्रांतीमुळे पहा ना इतके भांड्यांमध्ये इतके छान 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 हे होते ना, मस्त असे गिफ्ट आले होते. म्हणजे हे आलेत विकायला आता वेगवेगळ्या प्रकारचे. तर खूप अशी ना प्रत्येक जिथं जाईल ना त्या दुकानात खूप अशी गर्दी होती. त्याच्यामुळे घ्यायचं. आणि त्याच तर रविवार असला का विचारूच नका, सगळे लोक येतात, आठवडे बाजार असतो, तर प्र म्हणजे सुट्टी, साप्ताहिक सुट्टी असते आपली, त्याच्यामुळं सगळेजण असे ना घेण्या खरेदी करण्यासाठी येतात. तर आहे ना आईला आहे ना माझ्या शेगडी घ्यायची होती. तर मग शेगडी म्हणजे सिलेंडर ना आईकडं आजपर्यंत नव्हताच, कारण आहे ना गोबर गॅस असल्यामुळे सिलेंडर हा नव्हताच. त्याच्यामुळे आता ही शेगडी घ्यायची आहे. तर ह्याच्यावर भेटत होती शेगडी.
तर ती नाही घेतली, कारण ती शेगडी आहे ना म्हणजे थोडीशी हलकी येते आणि आपल्याला पाहिजे तशी भेटत नाही. म्हटलं जरा घेऊन घ्यायची वस्तू एकदाच होते आणि कंपनीची घ्यावं म्हणून हे पहा ही शेगडी पसंत आली. दोन तीन आम्ही काही जास्त पाहिलंच नाही मुळातच. त्याला म्हटलं जी भारी असेल ती दाखव तुझ्याकडं, ती फायनल करू. काही वस्तू अशा असतात ना त्या भारी घेतल्या ना का त्या चांगल्या पण चालतात. आणि ही रोजच्या वापरातल्या वस्तू आहेत ना, ह्या चांगल्याच पाहिजेत, तेव्हा त्या टिकतात पण आणि आपल्याला पण वापरायला छान. तर इथं पाहिली शेगडी पाहिली. आता भांड्याच्या दुकानात आलं का साड्याच्या आणि भांड्याच्या का असं वाटतं आपण काय घ्यावं काय नाही. तर फायनल किती ही शेगडी. त्यानंतर कुकर एक घेतला. कुकर पण छान असा कंपनीचा घेतला, सोळाशे रुपयाचा, आणि शेगडीची किंमत आहे चार हजार. तर त्यानंतर आहे ना हे पहा इथे आहे ना हे राखी होती एक आणि साखळी होती. तर म्हटलं आता ही खरी आहे का खोटी ती पाहिजे होती. तर पाहिली चेक करून, तर ती ना तो म्हटला ॲसिड टाकलं वरती बुडबुडे आले की ती खोटी. तर म्हटलं चला चेक करूयात. तर ही <coughs> साखळी ना खोटी न खोटी नव्हती, पण त्याच्यावर वर असा फेस येत होता. तर त्यांना म्हटलं पहा मग आता काय म्हणजे, तर त्यांनी ते बाकीचे त्यांच्या मशीन असतं त्या मशीनमध्ये चेक केलं तर ती साखळी ना दोन्ही पण खरंच होतं. पण आधी आणि हे आहेत ना आलेले आहेत गिफ्टमध्ये, त्याच्यामुळं आपण काय दुकानात वगैरे घेतलं नाही, त्याचं बिल वगैरे नाही. तर त्यानंतर साड्यांच्या इथं मुळचंद मॉल मॉल मुळचंदचं साडी सेंटर झालेलं आहे, तर तिथे ही साडी तरी आवडली. छान असा मस्त आहे ना ह्याचा हे कलर आहे असा सोनेरी म्हणतात ना त्यात एकदम छान कलर आहे. आणि संक्रांतीसाठी ना ही डोळ्यासाठी घेतलेली आहे. तर साडी साडी ना खूप छान आहे, त्याचा ब्लाऊज पण असं वर्क केलेला आहे. तर साडी आवडली. साडी तुम्हाला आवडली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. छान अशी साडी आहे. साडीची किंमतही त्या मा म्हणजे त्या मानाने चांगली आहे. आणि सुतापेक्षा ना साडीचा कलर वगैरे खूप सुंदर होता.